राज्यातल्या बिल्डरांना महारेरानं मोठा दणका दिलाय राज्यभरातील चार हजार नऊशे चार रियल इस्टेट प्रकल्पांना स्थगिती दिली यात सर्वाधिक प्रकल्प पुणे जिल्ह्यातले पुण्यातील तब्बल एक हजार दोनशे चव्वेचाळीस प्रकल्पांना स्थगिती दिली या प्रकल्पांना पूर्णत्व प्रमाणपत्र मिळालेलं नाही आहे किंवा मुदतवाढीसाठी अर्ज सादर झालेला नाही नियमांचं पालन न केल्यानं ही कारवाई के करण्यात आली मात्र घर खरेदीदारांचे कोट्यवधी रुपये अडकले आहेत राज्यातल्या बिल्डरांना महारेरानं मोठा दणका दिलाय चार हजार नऊशे चार रियल इस्टेट प्रकल्पांना स्थगिती दिली यात सर्वाधिक प्रकल्प पुणे जिल्ह्यातले आहेत पुणे जिल्ह्यातले एक हजार दोनशे चव्वेचाळीस प्रकल्प ज्यांना स्थगिती दिली या प्रकल्पांना प्रकल प्रकल पूर्णत्व प्रमाणपत्र मिळालेलं नाही किंवा मुदतवाढीसुद्धा मुदतवाढीसाठी सुद्धा काही प्रयत्न झालेले नाही आहेत आजच सादर झालेला नाहीये मुदतवाढीसाठी तर नियमांचं पालन केलेलं नाही आहे या प्रकल्पांनी त्यामुळेच या चार हजार नऊशे चार प्रकल्पांना महारेऱ्यानं स्थगिती दिलेली आहे